हे गायज, नमस्कार. आजचा हा दुसरा व्लॉग आहे आणि ह्याच्यामध्ये आपण पोस्ट ऑफिसची टूर करणार आहे, तर त्यासाठी मी रेडी होते. हे गायज, तर अशा प्रकारे मी बाहेर जाण्यासाठी रेडी झालेले आहे. घरातून बाहेर जाण्याआधी माझं हे स्टेअर वॉर सुरू होतं, पण कोणीतरी असं बोललं आहे, success is never on ground floor. त्यामुळे चला तर मग चालूया आता. Let's go. Welcome to London Chill Express. Wow, बाहेर काय वेदर आहे, एकदम सनी वेदर. सगळे चमकतायत, घरं पण, गाड्या पण आणि मी पण. ओ थांबा, मला काय तर आठवलं की मी लॉक व्यवस्थित केलं नाही. हे माझ्याकडून बऱ्याच वेळा होतं, त्यामुळे मी परत येऊन 2 वेळा तरी मिनिमम चेक करते ते झालं की नाही, आणि पण ते झालेलं आहे. गायस, हे जे कबूतर आहेत ना, हे रोज मला दिसतात, असं वाटतं की काय भांडायला लागलेत का काय आज. ओ चला तर मग जाऊया. किती शांतता आहे. असं वाटतंय मी एकटीच या रस्त्याने जात आहे. अरे, ही तर डॉगलेस स्ट्रीट. हे काय, एवढा मोठा रस्ता आणि एकही कुत्रं नाही. कधी वाटलं नव्हतं एक दिवस असा येईल की मी कुत्र्याला पण मिस करेन. <laughs> अशा प्रकारे मी पोहोचलेली आहे, पण नेहमीप्रमाणे वेंधळेपणाचा कळस, व्हिडिओ शूट करण्याच्या नादात पोस्ट ऑफिसला मी मागे टाकून रस्ता क्रॉस करून गेली होती. ओके, तर आता आपण आलो आहोत. हे आहे पोस्ट ऑफिस. इकडे असं पोस्ट ऑफिस असतं. इथून तुम्ही पार्सल, मनी, ATMची पण फॅसिलिटीज असते पोस्ट ऑफिसमध्ये. चला तर मग आपण आता आतमध्ये जाऊया. हो, आतमध्ये जरा थंड वाटते.
गायज, हे बघून तुम्हाला असं वाटत असेल हे काय आहे, हे काय बघतोय, पण हे आहे. त्यांनी खूप इझी केलं आहे. इथूनच ग्रीटिंग घ्यायचं आणि इथूनच पाठवायचं. म्हणजे इथल्या पोस्ट ऑफिसमध्ये टॉयज, बुक्स, ग्रीटिंग्स वगैरे सगळं असतं. इकडे बघा, एकदम म्हणजे असं आपल्यासारखं ढकलाढकली नाही, एकदम शांतता. शांततेमध्ये एका रोजमध्ये उभे आहेत लोक. असं वाटतं जणू मेडिटेशन सुरू आहे. आणि इकडे सगळं जी इन्फॉर्मेशन आहे ती ट्रॅकिंग ॲपवर आपल्या मिनिट टू मिनिट्स अपडेट्स मिळत असतात, तर आपण चेक करू शकतो. माझा नंबर येईपर्यंत मी जरा माझं स्वतःचं शूट करून घेते. साईनबोर्डचा तर विषय हार्ड आहे. इकडे तिकडे कुठे पण बघितलं तर तुम्हाला साईनच दिसतील. हो, माझा नंबर आलेला आहे. गायज, तिकडे काय झालं, त्यानं त्याच्या बायकोला लिहिलेलं पत्र आहे तो टाकायला आला आणि तो विचारतो, have you fill the custom declaration form? म्हटलं काय रे, बायकोच्या भावनांना डिक्लेअर करणं काही शक्य आहे का? काय क्वेश्चन विचारता तुम्ही? ओके चला.
Yeah.
अरे तो मला पण बोलवतोय, चला चला चला.
Just want to deposit this. Yes, it's £300. Yeah, it's done. Thank you.
हो, अशा प्रकारे काम झालं आणि जाऊया. अरे थांबा थांबा, काका काय करताय? हे काय आहे बघू, परफ्यूम्स.
Could be.
Try करते.
It's nice.
That one.
How much is How much was that?
It's best selling. It's 35 for one, 60 for two.
Okay.
Yeah. It's just the one of the best selling product.
That one.
Yeah.
And what about that?
Yeah. That one 32. That one is black opium with the collection of strawberry and citrus. You wanna try that?
Yeah, sure. Like this.
That.
Guys, ऊन एवढं पडलेलं आहे, खूपच आहे, पण मला सवय आहे कारण मी रखरखीत उन्हाच्या प्रदेशातून आलेले आहे, त्यामुळे माझ्यासाठी हे ऊन म्हणजे काहीच नाही. <laughs> तर इथून माझं घर फक्त 5 मिनिटच्या डिस्टन्सवर आहे आणि आता माझं काम झालेलं आहे पोस्ट ऑफिसचं. खूप मोठी लाईन आणि आज सॅटर्डे आहे, तर अशा प्रकारे माझा अर्धा सॅटर्डे फक्त पोस्ट ऑफिसच्या कामामध्येच गेलेला आहे. तर बघू, चला आता घराकडे परत. चला जाऊया. अरे ह्या आंटीचं काय सुरू आहे, काय करतायत? ओके चला, जाताना हे स्कूल लागतं माझ्या घराकडे जाताना, हे स्कूलचं ग्राउंड आहे. तर गाईज, मी आता घरी आलेली आहे आणि मी तुम्हाला Londonमधील Post Office कसं असतं, तिकडे कशी सर्व्हिस देतात हे सगळं मी तुम्हाला फिरून दाखवलेलं आहे. असेच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहायचे असतील आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि खालती जे बेल आयकॉन दिलं आहे ते प्रेस करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अजून कोणते टॉपिक पाहिजे असेल तर ते तुम्ही मला कमेंट थ्रू सांगू शकता आणि मला ते नक्कीच इम्प्लिमेंट करायला आवडेल. आणि भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चलो बाय. ढन.